आज थोडा आपण झूम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपल्या जे काही अंदाज आहे त्या अंदाजाकडे उळ्यात राज्यामधली जी काही परिस्थिती आहे वाटर ड्रॉप सिस्टम आणि मोठ्या थेंबाचा किंवा मायक्रो थेंब म्हणजे लहान थेंबाचा जो काही पाऊस महाराष्ट्रात बर बरसतो आहे त्याचे जवळपास दो महाराष्ट्रामध्ये दोन तुकडे झालेले आहेत एकीकडे जर आपण पाहिलंय नागपूर चंद्रपूर वर्धा गोंदिया यवतमाळ चंद्रपूर अकोला आणि हिंगोली तेह नांदेड तर छत्रपती संभाजीनगरच्या काही बहुतांश भागांमध्ये पाऊस हा एक सारखा बरसायला जी काही सुरुवात झालेली आहे त्यामुळे बराचसा शेतकरी उघडण्याची वाट पाहतोय आणि बराचसा शेतकरी हा पाऊस आणखीन चांगला कसा पडेल या बाबतीत आपल्याला प्रश्न जो काही विचारतो आहे आजच्या या शॉर्टकट व्हिडिओमध्ये एवढं सांगण्याचा सा प्रयत्न करेल की उघडण्या अगोदर बरसणार कुठे अजूनही चांगला आणि उघडणार आहे पण कशा पद्धतीने उघडणार आहे यासाठी फक्त शेवटपर्यंत रहा आणि आज आपण लाईव्ह प्रायम मेंबरशिपचा घेणार आहोत त्यानंतर हा शॉर्टकट व्हिडिओ पाहायला विसरू नका तर बघा एकंदरीत जी काही परिस्थिती आहे महाराष्ट्राची आपण सविस्तर पाहण्याचा प्रयत्न करूयात सध्या नाशिकचेही सुद्धा बऱ्याचशा भागांचे आपण जर पाहिलं तर असे दोन विभाजन झालेलं आहे साताऱ्यामधला पश्चिमेकडील भाग पुण्याचा पश्चिमेकडील भाग नाशिकचा पश्चिम आणि घाटमाथा एरिया या भागांमध्ये पाऊस हा खूप चांगला बरसलेला आहे धुळ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा शिरपूर वगैरे भागांना मध्ये चांगली अतिशय जोरदार ते अं रानं ओलसर राहून ठेवण्याचे जे काही प्रमाण आहे इथे सुद्धा शेतकरी वाट बघतो आहे अकोला अमरावतीमध्ये काही ठिकाणी दमदार तर काही ठिकाणी अतिशय जोरदार पावसा झालेला आहे त्यात नांदेडला सुद्धा बराचशा शेतकरी पावसाला कंटाळलेला आहे जालन्यामध्ये काही उत्तरेकडील भागांना शेतकरी पाऊस उघडण्याची देखील वाट पाहतो आहे त्यामध्ये बुलढाण्याचा देखील समावेश आहे पण जे काही जालन्यापासून दक्षिण भाग नाशिक शिडीचा पूर्वकडील भाग अहिल्यादेवी नगर परिसर सोलापूर आणि लातूरच्या आसपासचा जो काही भाग आहे या भागांना अजूनही पावसाची अपेक्षा आहे तर आता मेन टॉपिकवरती येऊया पहिला टॉपिक आहे पाऊस आणखीन कुठे कुठे पडणार आहे नऊ दहा आणि अकरा तारखेला बघा नऊ दहा जी आहे ती या भागांमध्ये सर्वाधिक जास्त असणार आहे त्यामध्ये अकोला अमरावती यवतमाळ चंद्रपूर नागपूरचा सा समावेश आहे पण तत्पूर्वी या भागांना जसं काही आता सध्या जी काही चालू आहे पेंडवनी मध्यम हलका जे काही असेल ते हे परभणीचा भाग लातूरचा भाग दक्षिण उत्तर भागामध्ये भरभूर येणं मायक्रोथेम असणं अहिल्या देवनगर परिसराची देखील तीच परिस्थिती आहे पण इथेसुद्धा काही भागांना खूप अशी अतिशय चांगल्या पद्धती देखील पाऊस पडतो आहे पण इथे आपण सर्वदूर पाऊस सांगितलेला नव्हता कारण की इथली जी कंडिशन आहे ही काही बंगालच्या उपसागरात एच पी प्रेशर बनलेलं आहे मागील एक वीस एक दिवस झाले असतील त्याला वीस पंचवीस दिवस पण ह्या हाय प्रेशरमुळे इथे फक्त घाटमात्यापर्यंत वाऱ्याची जी काही स्पीड आहे ह्या डोंगराळ पद्धतीमुळे थांबते आहे आणि पुणे नाशिकला पावसाची जी काही नोंद आहे ही पश्चिम भागापर्यंत चांगली होती आहे पण इथून पुढे हे वारे ब्रेक लागत नाही तो जोपर्यंत नांदेडचा पट्टा आहे यवतमाळपर्यंत ह्या वा पावसाचा प्रभाव हा जास्त राहतो त्यामुळे ह्या भागामध्ये ऐंशी एकशे दहा एकशे वीस कधी कधी तर खूप जास्त स्पीडने हे जे काही वारे किलोमीटर पर हाऊसने वाहतात त्यामुळे ह्या मधल्या मैदानी पट्ट्यामध्ये पर्जन्य छायेचा रडार बनला जातोय त्यामध्ये बीडचा सा देखील समावेश आहे पण आता इथून पुढे काय होणार आहे नऊ आणि दहा तारखेला या भागामध्ये संतधार जी आहे ती अजून चांगली वाढणार आहे म्हणजे एकंदरीत चित्र कशामुळे हे बदलत आहे हे देखील पाहूयात तर बघा <coughs> हा जे काही आपण पाहतोय हा अकोला अमरावती नागपूर चंद्रपूर गोंदिया जो आहे हा अकरा तारखेच्या नंतर थोडा उघडीपमध्ये जमा आहे म्हणजे इथून उघडीप सुरू होणार आहे स्टार्टमध्ये पण एक गोष्ट महत्वाचं की सत्तर टक्के भागांना ही उघडीप जी आहे ही मिळणार आहे कामे वगैरे करू देईल पण इथे स्थानिक वातावरणाचा पाऊस जो वा आहे तो तीस टक्के भागांना स्थानिक लेवलला दिवस मावता म्हणा किंवा संध्याकाळच्या पिढीला म्हणा हा होत राहणार रा आहे एकंदरीत ही झाली आता वर्धा अकोला अमरावतीची कंडिशन त्याचबरोबर ह्या जळगाव धुळे मालेगावपर्यंत पर्यंत जालन्याची सुद्धा सेम कंडिशन आहे की इथे पाऊस हा दहा नऊ ते दहा जास्त आहे कदाचित अकरालाही काही ठिकाणी पडेल पण इथे अकरापासून पुढे बारा तेरा जे आहे वातावरण यामध्ये जो काही फरक पडणार आहे तो फरक म्हणजे इथे सत्तर टक्के उघाड कामे करण्यासाठी त्यामध्ये समाविष्ट नांदेड सुद्धा आहे नांदेडचा भाग देखील यवतमाळपर्यंतचा आहे हिंगोलीचा आणि वाशिमचा भाग याच्यामध्ये समावेश आहे पण हे जे काही जालना परिसर आहे शिर्डी नाशिक जे काही परिसर आहे या भागांमध्ये वातावरण जी काही कंडिशन असेल ही कंडिशन या भागांना पुन्हा ॲक्टिव्ह होणार आहे म्हणजे अकरा तारखेला एक सूर्यदर्शनाचं इथे जसं सूर्यदर्शन होणार आहे तिथे इथे देखील सूर्यदर्शन होणार आहे मग त्याचबरोबर इथे सूर्यदर्शनाबरोबरच हे हायप्रेशरचं जे काही वारं आहे थोडं कमजोर व्हायला सुरुवात होते आहे त्यामुळे इकडे येणारा जे काही बाष्प असेल हे पुण्याहून सातारहून सोलापूर सांगली लातूर या परिसरामध्ये परभणीसह ढगांचं आकार आणि गरमीचा जो काही चटका असेल इथे पाण्याचा जो काही थेंब आहे सध्या जो पाण्याचा थेंब बरसतोय तो झिरो पॉईंट पाच एवढा आहे म्हणजे मायक्रॉन मध्ये आहे ज्याची जाळी जी जा आहे ती खूप अतिसूक्ष्म आहे कपडे पण ओले होत नाही वरची माती ओलाव्या लागली कुठे कुठे दहा पाच टक्केमध्ये भागांमध्ये पाण्याच्या एवढ्या थोडा थोकर थेम झाला म्हणजे दोन एमचा आणि तीन एमचा त्यामुळे कसं तरी पेंडवालता पाणी ह्या दोन तीन छटकामध्ये होते पण इथे काय होणार आहे सूर्यदर्शन हे काही अकरा जुलैला झाल्याच्या ह्या जुलैच्या काळामध्ये पाण्याचा जो काही थेंब आहे हा पाच एम एम पर्यंत जाण्याची शक्यता आहे म्हणजे काही भागांना जोपास इथे आपण सतरा जोपास सर्वदूर सांगत नाहीये अकरा जुलैपासून इथे उघाड असताना इथे पाऊस राहू शकतो कारण की इथे उन्हाचा चटका आणि ढगांची जी काही रेलचेल आहे ती साठ टक्के भागांना स्थानिक वातावरणामध्ये करू करू शकते आणि चाळीस टक्के भागांना या सटकाऱ्यामधनं पेंडवर्त वातावरण देखील होऊ शकतं म्हणजे एकंदरीत इथे पाऊस स्टॉप होते सत्तर टक्के भागांचा कामे करून देणारा इथेही खानदेश आणि उत्तर जालन्याच्या भागांना देखील स्टॉप होते कामे करून देण्यासारखाचा पण ह्या भागामध्ये कामे करायला सुद्धा पाणी नाही आहे पण इकडे जे वाऱ्याचं जे काय हाय प्रेशर बनलेलं आहे एम पीकडे पाऊस जो जात होता तो आता कमजोर होत कमजोर होत इकडे खाली सरकण्याच्या अंदाजाकडे आहे म्हणजे यास लातूर आहेगर परिसर बीड जिल्हा नांदेडपट्टा परभणी सोलापूर सातारा या भागामध्ये सुद्धा ही जी काही कंडिशन आहे साठ टक्क्याची हे घेण्याचा अंदाज आहे हा गरमीमुळे अंदाज देतो आहे अन्यथा इथे अकरा बारा तेरा जो आहे इकडे भाग बदलत पाऊस पडणार आहे कमीत कमी साठ टक्के भाग घेईल असा अंदाज यामध्ये व्यक्त करतोय आणि चाळीस टक्के भागांना आद पाऊस तिथे झालेला आहे चाळीस टक्के भागापैकी त्या भागांना पुन्हाही रिपीट घेईल पण ढगांची मोठी संख्या वगैरे या भागामध्ये होऊ शकते असा अंदाज आहे बाकी माहिती आपण फेस लाईव्ह मध्ये देखील घेणार आहोत आता थोडंसं जे काही आहे सांगायचं राहिलं आहे ते नाशिक वगैरे भागांमध्ये या भागांना पावसाचा जोर जो आहे तो बारा तारखेपासून ओसरेल म्हणजे नाशिकचा जे काही इकडे भाग आहेत घाटमातेचे त्यामध्ये सातारा कोल्हापूरचा देखील समावेश आहे ओसरेल फक्त पण जे काही तुमच्या भागाची कंटिन्युन्युटी आहे ही एक दिवसाला दोन दिवसाला का वेळेला पाऊस हा निरंतर चालू राहणार रा आहे ज्या दिवशी चांगली अशी उघाड मिळेल त्या दिवशी तुम्हाला हा अंदाज देण्यात येईल आता थोडक्यात सांगतोय थोडं विंडेंडे मॅपच्या सहाय्याने आपण थोडं वाऱ्याची जी काही रेलचेल आहे ती बघून घेऊयात तर ही रेलचेल जी काय आहे हे पहा ही काय काही प्रेशर आहे इथनं स्टार्ट होते जे काही वारे येत आहेत आपल्याला हिंदी महासागर असेल अरबी समुद्र असेल हे वारे टोटली महाराष्ट्रामध्ये थांबण्याचं नाव घेत नाहीये सवय नसल्यामुळे थोडा आपल्याला परेशानच करेल हा ओके तर बघा हे जे काही प्रेशर बनलेलं आहे अरबी समुद्रामध्ये ह्या हाय मुळे वारे इथे सुद्धा स्पीडने जातात